नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी बॉर्डर रांगोळी. आता पाच फुलांची ही रांगोळी काढलेली आहे, खूप सुंदर आहे आणि वेगवेगळे रंग मी टाकून घेतलेले आहेत. बघा, डॉट टाकून घेतलेले आहेत. वेगळे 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 पाच रंग रंगाचे मी डॉट टाकून घेतलेले आहेत. बघा, व्यवस्थित डॉट टाकून घ्यायचे आहेत. बोटाच्या साहाय्याने थोडा थोडासा चपटा आकार द्यायचा आहे. व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे जेणेकरून कळावं की रांगोळी कशी काढलेली आहे. अगदी व्यवस्थित तुम्ही बघितलं तर नक्कीच तुम्हाला ही रांगोळी काढता येईल. बघा, आता काडीच्या साहाय्याने मी हळूवारपणे फुलांना आकार दिलेला आहे. व्यवस्थित आकार द्यायचा आहे फुलांना. तर आठ पाकळ्यांची ही फुलं काढलेली आहेत. काडीने त्याला व्यवस्थित आकार दिलेला आहे. बघा, आता ह्या फुलांमध्ये मध्ये मध्ये मी दुसरा एक वेगळा रंग भरून घेतला, त्यामुळे एक फुलांना उठाव आलेला आहे. व्यवस्थित रंग भरून घ्यायचा आहे सगळ्या फुलांमध्ये. प्रत्येक फुलामध्ये मी वेगळा रंग भरून घेतलेला आहे. बघा, खूप सुंदर आहे रांगोळी आणि अगदी झटपट होणारी आहे. आता पुन्हा काडीच्या साहाय्याने दोन दोन पाकळ्या सोडून व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. बघा, सुंदर असा आकार देऊन घेतला. नंतर मध्ये व्यवस्थित डॉट कर डॉट देऊन घेतलेले आहे फुलांमध्ये, त्यामुळे रांगोळीला एक उठाव येतो. बघा, छान दिसतात फुलं. आणि आता बाजूने आपण पानं पण काढणार आहोत. पानं काढण्याची पद्धत पद्धत पण एकदम सोपी आहे. नेहमीप्रमाणे डॉट टाकून आपण पानं काढून घेणार आहोत. त्यामुळे एक पाला पानं फुलं अशी दरवाजासमोर आपण ठेवलेली आहेत असा भास होतो बघा रांगोळीमध्ये. आता पा थोडंसं बाटलीच्या झाकणाने आकार देऊन पानांचा आकार दिला आहे काडीच्या साहाय्याने. आता मध्ये जी रिकामी जागा दिसते तिथे आपण डार्क हिरवा रंग भरून घे घेणार आहोत. हिरव्या रंगामध्ये काळा रंग मिक्स करून मध्ये भरून घ्यायचा आहे. बघा, फायनल लुक पण खूप छान दिसतो रांगोळीचा आणि अगदी झटपट होते. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नवनवीन व्हिडिओ मी मा माझ्या चॅनलवर रोज रोज टाकतच असते. तर अशाच रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी बघत राहा, माझं चॅनल बघत राहा. पूर्ण माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.